आज आपला सेवापूर्ती गौरव सोहळा संपन्न झालेला आहे, तर त्या अनुषंगाने आपण काय सांगाल मॅडम?
होय, मी प्रेमलता वामनराव सूर्यवंशी देशमुख आज दिनांक तीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त होत आहे. त्यासंबंधी मी तुम्हाला माझ्या पूर्वीच्या शालेय व्यवस्थापन समितीबद्दल, विद्यार्थ्यांबद्दल माहिती सांगत आहे. इसवी सन एकोणीसशे त्र्याण्णवपासून आज तागायत गेल्या एकतीस बत्तीस वर्षापासून मी इंग्रजी या विषयाचे अध्यापन सरस्वती कन्या प्रशाला केज येथे करत आलेली आहे. आमच्या शाळेतील विद्यार्थी डॉक्टर्स, इंजिनियर्स, पोलीस, वेगवेगळ्या क्षेत्रातील I A S officer बनलेले आहेत. त्यामुळे मला या शाळेमध्ये काम केल्याचा सार्थ अभिमान आहे.
मॅडम, आपण अ, विद्यार्थ्यांना ज्ञान दान तर दिलंच दिलं, पण त्यासोबत आपण अ, विविध उपक्रम कुठले कुठले घेतले त्याबद्दल काय सांगाल?
हां, तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून आमच्या शाळेमध्ये स्काउट गाईड हा विषय राबवला जातो. स्काउट म्हणजे बालवीर आणि गाईड म्हणजे वीरबाला. तर या सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये मुलींना स्काउट गाईड याची अतिशय गरज आहे, कारण वीरबाला बनल्याशिवाय स्वतःचं प्रोटेक्शन करणं, संरक्षण करणं, समाजापासून आपण कशाप्रकारे संवर्धन करू शकतो स समाजाचं, स्वतःचं, त्यासाठी स्काउटिंग आणि गायडिंग हा एक अतिशय डेअरिंग असा तो विषय आहे. आणि गेल्या व पंचवीस वर्षापासून मुली आमच्याकडे त्या खेळत आहेत. त्याच्यामध्ये मी पंचवीस मुलींना परीक्षेला बसवलेलं होतं, पैकी पाच मुली आमच्या राज्यपाल पुरस्कार प्राप्त झालेल्या आहेत. आणि त्या मुलींना रेल्वेमध्ये अजून कुठल्याही ठिकाणी जेव्हा त्या इंटरव्ह्यू देतात त्यावेळेस त्यांना त्या प्रमाणपत्राचा अतिशय मोलाचं योगदान मिळू शकतं.
आपल्या शाळेमध्ये आपली श- शिस्तप्रिय शिक्षिका म्हणून जी ओळख आहे त्या अनुषंगाने काय सांगाल?
हां, सध्या मुली अतिशय बुद्धिमत्तेने हुशार असतात, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे असतात, पण संस्कार आणि शिस्त हे कुठेतरी मला कमी होताना दिसते. म्हणून मी सुरुवातीपासूनच मुलींना अगोदर अभ्यासामध्ये थोडंसं मी कमी जास्त एखादा टक्का इकडं तिकडं झाला तरी चालेल, पण जर तुमच्याकडे शिस्त असेल तर तुम्ही मग काय करता, घरामध्ये आईवडिलांचे रिस्पेक्ट देऊन वागणं, टीचर लोकांशी तसंच वागणं, मित्रमैत्रिणीशी जुळवून घेऊन वागणं किंवा समन्वयकाची जी भूमिका आहे ती तुमच्या त्या शिस्तीमुळेच पाहायला मिळते. म्हणून मला शिस्त प्रत्येक वर्गामध्ये गेल्यानंतर मला पहिल्यांदा शिस्त अवगत विद्यार्थिनीमध्ये दिसली पाहिजे, अवगत झालेली दिसली पाहिजे. आणि त्या अनुषंगाने मी शिस्त आणि अभ्यास, शालेय वातावरण, औपचारिकपणा, बऱ्याचशा ज्या विविध उपक्रम असतात, शिक्षकेतर कार्यक्रम असतात, त्यांना त्याच्यानंतर आपले खेळ असतात वेगवेगळे, स्काउटिंग गायडिंगची आपली प्रॅक्टिस असते, संचलन असतं आणि त्यावेळेस आमचा बीड जिल्ह्यातून सुद्धा पहिला क्रमांक सरस्वती शाळेला मिळालेला आहे.
मॅडम, एकंदरीत आपली किती वर्षाची सेवा झालेली आहे?
हा, माझी सेवा एकतीस वर्ष सात महिने पंधरा दिवस एवढी माझी सेवा झालेली आहे.
या सेवेच्या कार्यकाळामध्ये संपूर्ण आपला कार्यकाळ हा संपलेला आहे, तर आपल्याला संस्थेशी आपलं नातं कसं राहिलं?
आणि हां, संस्थेशी नातं तर अतिशय जवळीकतेचं आहे. जेव्हा केव्हा कुठलेही कार्यक्रम असतात त्यावेळेस आमच्या संस्थेच्या संस्था अध्यक्षा माननीय सौभाग्यवती रजनीताई पाटील या अतिशय आमच्याशी कनेक्ट असतात. प्रत्येक वेळेस काही कार्यक्रम असेल ते देशमुख मॅडमला बोलवा असा निरोप करतात. त्याचं बोलकं उदाहरण म्हणजे आपल्याकडे हा जो बॅनरवर फोटो दिसतो आहे तो अगदी तीन चार दिवसापूर्वी ताईंना मी भेटले संभाजीनगर येथे आणि त्यावेळेस ताईंनी मला अगदी जवळ घेऊन, ताई तुम्ही मॅडम खूप कष्ट घेतले आमच्या संस्थेसाठी, आमची तर मुलं तुम्ही घडवलीच घडवली, पण तुमची स्वतःची मुलं पण तुम्ही एम पी एस सीतून R F O, lecturer, engineer, वकील, तुमच्या सुनबाई पण डॉक्टर आहेत, असं त्यांनी अतिशय भरभरून असं माझं कौतुक केलं.
मॅडम, आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या असंख्य विद्यार्थी व सहकाऱ्यांना काय संदेश द्याल?
हां, मी या तुमच्या माध्यमातून असा संदेश देईल की शिस्त, संस्कार, जिद्द, चिकाटी आणि अभ्यास या जर गोष्टी तुमच्याकडे असतील तर तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही स्वच्छंद प्रकारे विहार करू शकता. याच मी मुलींना नेहमीच सांगत असते, जेव्हा जेव्हा आम्ही केजला आलो त्यावेळेस आम्ही काही कुठलं काही आणले नाही, <clears throat> फक्त आम्ही एक ब्रीफकेस, सुटकेस, एक बॅग घेऊन आम्ही इथे आलेलो आहे. आम्ही काही असं एक ट्रकभर सामान, जीपभर सामान किंवा आम्ही इथं आलो असं काहीच नाही, इथंच आम्ही सगळं मिळवलेलं आहे. आणि त्याच्यासाठी आडसकर साहेबांचं पण योगदान, माझे पती आडसकर साहेबांकडे त्यांनी पण पस्तीस वर्ष सेवा केलेली आहे आणि त्याचबरोबर रजनीताई पाटील यांच्याकडे मी पण आत्ता सांगितल्याप्रमाणे एकतीस बत्तीस वर्ष सेवा केलेली आहे. आणि दोन्ही शाखेच्या माध्यमातून आणि आमचा समाजाशी असलेला संपर्क, खूप सगळेजण आम्हाला ओळखतात, आम्ही त्यांना ओळखतो. आम्हाला जास्तीत जास्त गरीब विद्यार्थ्याची जास्त जाण आहे, कारण आजकाल सगळा जो ओढा आहे लोकांचा समाज परिवर्तनामध्ये फक्त श्रीमंत लोक येते, पण आमचं थोडंसं वेगळं आहे. आम्ही गरिबीतून श्रीमंताकडे, श्रीमंत लोकांना जास्त आम्ही विचारत नाही, आमचं सगळं लक्ष हे गरीब लोकांकडे असतं. आणि म्हणून शाळेतले अतिशय तळागाळातले जे विद्यार्थी आहेत त्यांना घडवण्याचं काम आम्ही दोघांनीही केलेलं आहे. माझे पण पती एम कॉम एम फिल आहेत, ते पण सिनियर कॉलेजला त्यांनी कॉमर्सचं तिकडं काम केलेलं आहे आणि त्यांचं पण मला अतिशय घरामधून सपोर्ट मिळतो कुठल्याही गोष्टी.
आत्ताच बोलताना सर म्हणाले की माझी मुलं घडवण्यात आणि मुलांना पुढे करिअरमध्ये नेण्यामध्ये माझ्या पत्नीचा सिंहाचा वाटा आहे, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल सर?
सकाळी उठल्याबरोबर की मुलांकडे लक्ष ठेवायचे, मुलं काय करतात, काय नाही, कुठं जातात, काय करतात, त्यांचे मित्र कोण आहेत, मैत्रिणी कोण आहेत, काय वाचतात, काय बोलतात, काय कुजबूज करतात, या गोष्टीवर तिचं पूर्ण लक्ष असायचं. आणि त्या अनुषंगानं तिनं लगेच त्यांना सांगायचं, सिच्युएशन करायचं, काय परिस्थिती आहे समाजामध्ये, तुम्ही तुमचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी तिनं सतत धडे द्यायचे.
एवढ्या दगदगीच्या जीवनामध्ये मुलंही घडवले म्हणतात, दोघांनीही सर्व्हिस केली, तर आपल्या कुटुंबाकडे आपण कसं लक्ष दिलं दोघांनी मिळून?
आम्ही सकाळी उठलं लवकर उठायचं पहाटे आणि लेकरांना धडे द्यायचे, त्यांच्याकडून.